राणी, तुझ्या केसांपेक्षा काही सुंदर नाही, पण या गजऱ्यालाही तुझी शोभा येईल.
अय्या, गजरा माझ्यासाठी?
मी माझ्यासाठीच बांधला होता, पण वाटलं तुला देऊ, कारण या गजऱ्याला तुझ्यामुळंच शोभा येईल.
तुझं प्रेम आहे ना, सुरुवातीलाच गोड नकोय, तर याचा गोडवा शेवटपर्यंत असायला पाहिजे. बरं ऐक ना, मी आज संध्याकाळी विठ्ठलाच्या देवळात जाऊन विठ्ठलाला नवस बोलणार आहे.
हा.
तुझ्या कामातनं वेळ काढून तू पण येशील का?
अगं, हे काय विचारणं झालं? जसा पंढरीचा विठ्ठल विटेवरती उभा आहे ना, तसा मी आयुष्यभर तुझ्या पाठीमागं उभा आहे.